नमस्कार मित्र हो, मी Dr.TirupatiShelke. मित्रांनो, रोज माझ्या ओ पी डीमध्ये कितीतरी लोक येतात ज्यांना वारंवार लघवी येते किंवा ज्यांना थकवा जाणवतो आणि मी जेव्हा त्यांचा शुगर चेक करतो त्यावेळेस त्यांचा शुगर दोनशे ऐंशी, तीनशे किंवा साडेतीनशे असा येतो. त्या लोकांची फक्त एकच कंप्लेंट असते की यापूर्वी तर आम्हाला कधी अशी जास्त लक्षणे जाणवली नाहीत, आम्हाला शुगर कसा? तर मित्रांनो, आज आपण जाणून घेऊयात असा आजार जो नावाला फक्त गोड आहे पण ज्यात काहीच गोड नाही. म्हणून आज आपण बोलूया डायबिटीज, एक गोड आजार जो गोड नाही आहे. मित्रांनो, डायबिटीज म्हणजे काय? तर आपल्या शरीरामध्ये जेव्हा साखरेचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात वाढते आणि त्याचं कारण जे आहे ते कमी प्रमाणात इन्सुलिनचं सिक्रेशन किंवा स्त्रवण असेल किंवा आपलं शरीर जेव्हा इन्सुलिनला प्रतिसाद देत नाही, या अशा स्थितीला आपण डायबिटीज असं म्हणतो. डायबिटीजचे प्रकार, मुख्यतः डायबिटीजचे दोन प्रकार आहेत. एक जो टाईप वन डायबिटीज, ज्यामध्ये इन्सुलिनचं प्रमाण खूप कमी प्रमाणात होतं आणि जो कमी वयामध्ये फारसा पाहिला जातो, आणि दुसरा जो डायबिटीज आहे तो type two diabetes. आणि मित्रांनो, सांगायचं झालं तर नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोकांना type two diabetes हा असतो. लक्षणं: वारंवार लघवी येणे, खूप तहान लागणे, खूप भूक लागणे पण वजन कमी होणे, थकवा जाणवणे, डोळ्यांची नजर धूसर होणे आणि मित्रांनो जखमा हळूहळू भरून येणे. बऱ्याच रुग्णांना अर्ली स्टेजेसमध्ये किंवा सुरुवातीला काहीच लक्षणे दिसत नाहीत, तर हा एक धोका असू शकतो. त्यामुळं लवकरात लवकर तपासणी केलेली कधीही चांगलं असतं. मला शुगर आहे का नाही हे हा प्रश्न मला ओ पी डीमध्ये रोज विचारला जातो. तर त्यासाठी डब्ल्यू एच ओनुसार आपल्याला वेगवेगळ्या तपासण्या करायच्या आहेत, ज्यामध्ये फास्टिंग ब्लड शुगर, सकाळी उपाशीपोटी जेव्हा आपण शुगर तपासतो तो शुगर एकशे सव्वीस किंवा त्यापेक्षा जास्त असेल किंवा जेवणाच्या दोन तासानंतर जर शुगर दोनशे किंवा त्यापेक्षा जास्त असेल, टेस्ट असते H B A one C, जे आपल्या मागच्या तीन महिन्यातील शुगर लेवल दर्शवते, ती जर सहा पॉईंट पाच किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर मित्रांनो डायबिटीजचं निदान करतो. किडनीचा आजार होण्याची शक्यता जास्त असते आणि भविष्यात किडनी निकामी पण होऊ शकते. ज्या व्यक्तींना डायबिटीज आहे त्यांच्यामध्ये हृदयविकाराचा झटका तसेच स्ट्रोक याचे प्रमाण खूप जास्त असते.
डोळ्याची दृष्टी धूसर होते, ज्यालाच आपण डायबेटिक रेटॅनोपॅथी असं सुद्धा म्हणतो. किंवा पायाची जखम न भरणे याला आपण डायबेटिक न्यूरोपॅथी. या अशा वेगवेगळ्या गुंतागुंती आपल्याला डायबिटीजमध्ये दिसतात. यावरून यावरून मॅनेजमेंट किंवा डायबिटीजची ट्रीटमेंट ही तीन गोष्टीवर आधारित आहे. पहिली म्हणजे डाएट. मित्रांनो, आपल्याला जेवणामध्ये तळलेले पदार्थ किंवा मैद्याचे पदार्थ आपल्याला टाळायचे आहेत. तसेच जेवणामध्ये प्रथिनयुक्त आहार, भाजीपाल्याचा आहार आणि दुसरं आहे एक्सरसाइज. मी जसं की मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की कमीत कमी रोज तीस मिनिटं आपण व्यायाम केला पाहिजे. तिसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ड्रग्स. तर मित्रांनो, जेव्हा तुम्हाला किंवा तुमच्या आईवडिलांना किंवा नातेवाईकांना हा रोग निदान होतो तेव्हा तुम्हाला योग्य त्या डॉक्टरकडून सल्ला घेऊन ती औषधे घ्यायची आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ जर मनाला भिडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Stay aware, stay happy and stay healthy. धन्यवाद.